ताई, तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठून आलात?
माझं नाव मीरा नवले, मी बीड जिल्ह्यातून आलेली आहे. पाली माझं गाव आहे. तर नक्कीच आपण बघू शकता, तर ज्यावेळेस खरंच अन्याय करतोय, ज्यावेळेस काश्मीरमध्ये आपले महाराष्ट्रामधील जे नाही का पर्यटक गेले होते, त्यावेळेस आता अतिरेक्यांनी त्यांच्यावर गोळी हल्ला केला. त्यावेळेस मी म्हणते देवेंद्र फडणवीस झोपले होते का? त्यावेळेस ते दंगल पथक तिकडं का नाही पाठवलं? हा, आणि आपल्या राज्याचे जे हे येतं पंतप्रधान, त्यांना दोनच दिवसा अगोदर माहिती असती जणू अतिरेकी हल्ला होणार आहे. झोपले होते का त्यावेळेस? आणि इथं मराठी आलेत मुंबईमध्ये न्याय हक्काची लढाई लढत आहेत, तर सगळं घरात घुसलेलं त्यांनी सगळंच पोलीस दंगल पथक इथं पाठवलंय. मराठी काय आतंकवादी दिसले का काय त्यांना? हा, आम्ही मराठी इथं मराठी महाराष्ट्र महाराष्ट्र हे मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आणि मराठ्यांची सुद्धा मुंबई आहे. मुंबई काय निश्चित देवेंद्र फडणवीसची किंवा अंबानीची त्यांची नाही आहे. शक्यतो तर मी देवेंद्र भाऊला पद आहे त्या मला मानाने बोलते, देवेंद्र भाऊ मुख्यमंत्री. पण नाही का तुम्ही जर आमच्या मराठ्यांना आज पंधरा वीस किलो किलोमीटर पाण्यासाठी तरसाय लावलं, जेवणासाठी तरसाय लावलं, त्यांना वाटलं मराठ्यांचे दोन दिवस हाल केले पळून जाते, पळून जाणाऱ्यामधले आम्ही नाही येत, आम्ही वाघ आहोत. आणि आमच्या गावाकडल्या बहिणी बंधूंनी आमच्यासाठी टेम्पोची टेम्पो, भाकरी, भाजी सगळी व्यवस्था केली. त्यांना इतिहासात नोंद राहील. लालबागचं जे मंड हे आहे ना मंडळ स्वयंपाक असतो, कुणी आदेश दिले आम्हाला माहीत नाही, पण ते अचानक बंद केलं. त्यांना वाटलं मराठी प्रसाद घ्यायला तिथं येतील. हा, अहो मराठी तुमच्या प्रसादावर बसले नाही आहेत. हा, मराठी दहा दिवस उपाशी राहील पण मुंबईत जाणारच नाही. ज्या वेळेस आरक्षण देतात तेव्हा जाणार आहेत, तोपर्यंत जाणार नाही. तुम्ही आमचे काय हाल करायचे हाल करा, गोळ्या झाडायच्या असल्या तर आम्ही नाही का आनंदाने आमच्या छातीवर गोळ्या घेऊ, पण मुंबई सोडणार नाही म्हणजे सोडणार नाही. आणि जरांगे पाटील आज तिसरा दिवस आहे आमरण उपोषणाचा. जर जरांगे पाटलाला काही झालं तर आम्ही इथं नाही का डायरेक्ट वरच्या बंगल्यावर घुसूनच हे करणार आहेत.
एक मराठा, एक मराठा.
नक्कीच आता बघू शकता, अहो एवढे मोठे न्याय हक्कासाठी शेतातले काम बाजूला ठेवून आले त्यांची हक्काची लढाईसाठी. अहो देवेंद्र भाऊनी जिथं गरज नसताना एकोणतीस जाती आरक्षणामध्ये घातल्या आणि आमचा जरांगे पाटलांचा लढा किती दिवसापासून चालू आहे आरक्षणासाठी, तर आम्हाला आरक्षण दिलं नाही ना. आमच्या नाकावर तिथून एकोणतीस जातींना.